नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये येणार तीन नवीन B A M S college. Maharashtra शासनाकडून या तीन नवीन B A M S कॉलेजला मान्यता देण्यात आलेली आहे. कोणते आहेत हे कॉलेज आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये या नवीन कॉलेजची सुरुवात होत आहे या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण या नवीन B A M S कॉलेजची नावे पाहणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, डॉक्टर भानुदास डेरे फाउंडेशन संगमनेर अहमदनगर संचालित डॉक्टर भानुदास डेरे आयुर्वेदिक महाविद्यालय हे महाविद्यालय संगमनेर या ठिकाणी सुरू होत आहे आणि या महाविद्यालयाची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती शंभर सीटची आहे, ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर पहिलं जे कॉलेज आहे ते संगमनेर अहमदनगर या ठिकाणी सुरू होत आहे. त्यानंतर आपण खाली पाहू शकतो A M S Ayurvedic medical college हे कॉलेज मालेगाव या ठिकाणी येत आहे आणि जिल्हा आहे नाशिक. तर हे मायनॉरिटी कॉलेज असू शकतं. तर या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती देखील शंभर विद्यार्थ्यांचीच असणार आहे. व शेवटच्या कॉलेज संदर्भाने जर आपण विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता Godavari foundation, Godavari hospital building, Bhaskar market, M J college road, Jalgaon. तर हे जे शेवटचं कॉलेज आहे ते जळगाव या ठिकाणी येत आहे आणि या कॉलेजची देखील इंटेक कॅपॅसिटी शंभर सीटचीच असणार आहे. तर अशा प्रकारे हे महाराष्ट्रामध्ये तीन नवीन B A M S college या वर्षीपासून सुरू होऊ शकतात. हे जे तीन कॉलेजेस आहेत ते प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. यामधील एक कॉलेज जे आहे ते मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज असू शकतं. या संदर्भाने सी ई टी सेलवर डिटेलमध्ये अपडेट आल्यानंतर तुम्हाला कळवलं जाईल. तोपर्यंत या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सध्या सुरू आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील मेडिकल काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकतात किंवा या नंबरवर तुम्ही डायरेक्टली कॉल देखील करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.